सातारा लोकसभा महायुतीचे लोकप्रिय उमेदवार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज यांच्या प्रचारार्थ देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांची महाविराट सभा एकोणतीस एप्रिल रोजी कराड येथे होणार. या सभेची जय्यत तयारी कराड येथे सुरू असून या सभेसाठी उभारण्यात येत असलेल्या भव्य मंडपाचे भूमिपूजन समाजातील विविध घटकातील लोकांच्याकडून श्रीफळ वाढवून करण्यात आले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सातारा जिल्ह्यातील प्रचारसभा निश्चित झाली आहे. सोमवारी एकोणतीस एप्रिलला पंतप्रधान कराड तालुक्यातील कराड ओगलेवाडी मार्गानजीक सैदापूर येथे बीज गुणन केंद्र कृषी विभाग डेपो या मैदानावर प्रचार सभेसाठी उपस्थित राहणार आहेत. या सभेसाठी सैदापूर परिसरात या सभेसाठी जय्यत तयारी सुरू करण्यात आली आहे. या सभास्थळी पस्तीस एकराच्या विस्तीर्ण जागेवरती सभामंडप उभारण्याचे काम युद्धपातळीवर सुरू झाले. या सभेसाठी उभारण्यात येणाऱ्या मंडपाचे भूमिपूजन आज करण्यात आले. एक लाख लोकांची बैठक व्यवस्था या मंडपात करण्यात आली आहे. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, भाजप किसान मोर्चा सरचिटणीस रामकृष्ण वेताळ, प्रदेश सदस्य स्वाती पिसाळ, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष चिन्मय कुलकर्णी, वर्धन एग्रोचे कार्यकारी संचालक विक्रम कदम, जिल्हा सरचिटणीस सागर शिवदास, जिल्हा सरचिटणीस विठ्ठल भट्ट शिवार, जिल्हा सरचिटणीस सुनील शिंदे, कराड दक्षिण मंडल अध्यक्ष धनाजी पाटील, मुकुंद चरेगावकर, सुहास जगताप, नितीन वास्के, घनश्याम पेंढारकर, कराड उत्तर मंडल अध्यक्ष शंकर शेजवळ, कराड शहराध्यक्ष एकनाथ बागडी, कराड उत्तर महिला अध्यक्ष सीमा घारगे, मंजिरी कुलकर्णी, तुकाराम नलवडे, मोहनराव जाधव, शहाजी मोहिते, सुदर्शन पाटसकर, भारत जंत्रे, निशा खिलारे, नितीन खिलारे, नेताजी वाडकर, राणी वाडकर, दादासो साठे, वंदना साठे, बाळासाहेब बागडे यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी.